यमलोकात गायन आणि वादनाचा कार्यक्रम होता. कार्यक्रमासाठी कुणी ढोल वाजवत होते तर कुणी ताशा वाजवत होते. तिथे सुंदर अशा नर्तकी नाच करत होत्या. तेवढ्यात तेथे यमराज आले आणि ते एका तिलोत्तमा नावाच्या नर्तकीच्या अगदी प्रेमात पडले. त्यांनी त्यांचे रूपांतर एका मोठ्या राक्षसात केले. ह्या राक्षसाचे पूर्ण शरीर अग्निमय होते. ते पाहून ती नर्तकी अगदी घाबरली. पण यमरूपी राक्षसाने तिलोत्तमेला पकडले आणि खाऊन टाकले. नर्तकीला खाऊन राक्षसाला अगदी आनंद झाला. तो म्हणाला, आता मी रोज एका माणसाला खाणार आणि असाच आनंद मिळवणार. या राक्षसात इतकी शक्ती होती की तो जिथे जायचा तिथे तिथे अग्नी निर्माण होऊन सगळे भस्म होऊन जायचे. हे पाहून सगळे लोक अगदी भयभीत झाले. इतकेच काय, तर ह्या राक्षसाने अगदी देवांनाही सोडले नाही. तो देवांच्याही मागे लागला. सगळे देव घाबरून गजाननाची प्रार्थना करू लागले. ओम गं गणपतये नमः. गजाननाने त्यांची प्रार्थना ऐकली आणि राक्षसाचा वध करून सगळ्यांना या संकटातून वाचवण्याचे आश्वासन दिले. गणपती राक्षसाला शोधायला निघणार तेवढ्यात हा राक्षस बाप्पा समोर आलाच. या छोट्या गजाननाला आपण गिळून टाकूया म्हणून तो बाप्पाच्या अगदी जवळ आला. पण गजाननानेच या दुष्ट राक्षसाला गिळून टाकले. त्यामुळे या राक्षसाचा वध तर झाला, पण साक्षात अग्नीला गिळल्याने गणपतीच्या पोटात खूप दाह होऊ लागला. त्यावर उपाय म्हणून इंद्राने त्याचा चंद्र गणपतीच्या पोटावर ठेवला. विष्णूंनी आपले कमळही दिले. वरुणाने तर जलाभिषेक केला, पण हा दाह काही कमी होईना. शेवटी 88 मुनींनी प्रत्येकी 21 अशा दुर्वा गजाननाला अर्पण केल्या. त्यामुळे मात्र गजाननाचा दाह कमी झाला. ह्याच कारणामुळे गणपतीला दुर्वा प्रिय झाल्या आणि म्हणूनच आपण आपल्या लाडक्या गणपतीला दुर्वा वाहतो.